नमस्कार, Saroj Cooking World मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. रोजचे उपवास, सणावाराचं गोडधोड खाऊन कंटाळलात ना, तर चला बघूया वसईकडचं कुर्ल्या माशाचं मस्तपैकी कालवण कसं लागतं ते, त्याच्यासाठी साहित्य काय लागतं ते बघूया. चला तर मग आपण सुरुवात करूया. त्याच्यासाठी मी हे मासे घेतलेले आहेत. याला कुर्ला मासा असे म्हणतात. तुमच्याकडे याला काय म्हणतात हे जरूर सांगा. त्याच्यासाठी स्वच्छ करून घेतले, खवलं वगैरे काढून घ्यायचे आणि तुम्हाला जर डोकं हवं असलं तर ठेवा, नाही ठेवलं तरी चालतं, पण त्याची टेस्ट काय वेगळी लागते, म्हणून मी अशा प्रकारे कापून घेतले. तुम्ही तुकडेसुद्धा करू शकता. आता स्वच्छ धुवून झाल्यावर आपल्याला काय करायचं आहे, त्याला अर्धा चमचा मीठ आणि अर्धा चमचा हळद लावून चांगलं चोळून घ्यायचं आहे. नंतर आलं आणि लसूणची पेस्ट पण आपल्याला लावून घ्यायची चांगल्या प्रकारे. चांगलं लावल्यावर आपल्याला ह्यांना बाजूला ठेवून द्यायचं आहे. नंतर आपल्याला पुढची तयारी करायची आहे. त्याच्यासाठी मी इथे फोडणीत घालण्यासाठी कांद्याची पात घेतली आहे, ती पण चिरून घ्यायची स्वच्छ धुवून, आणि एक बटाटा घेतला आहे, तो सालासकटच मी कट करणार आहे. 2 टोमॅटो मिक्सरला बारीक करून घेणार आहे. एका बाजूला फ्राय पॅन गरम करून घेतला आहे आपण आणि त्याच्यात 2 चमचे तेल घातलेलं आहे. त्याच्यात आपल्याला हे मासे मॅरिनेट केलेले घालून घ्यायचे आहेत, 3-3 असे घालायचे आहेत आणि फ्राय करून घ्यायचे आहेत. दोन्ही बाजूनी फक्त फ्राय करायचे आहेत, जास्त वेळ त्यांना तव्यामध्ये ठेवायचे नाहीत. असे आलटून पलटून एकदा फक्त घ्यायचे आहेत त्यांना. ते पण आपल्याला बाजूला काढून घ्यायचे आहेत. अशाच प्रकारे आपण सगळे मासे फ्राय करून घ्यायचे आहेत, जेणेकरून मासे आपले ग्रेव्हीमध्ये मोडले जाणार नाहीत, म्हणून आपल्याला अशा प्रकारे फ्राय करून घ्यायचे आहेत. आणि वास पण त्याचा जरा वेगळा येतो तळ्यातल्या माशाचा, तो जास्त येणार नाही, म्हणून अशा प्रकारे करून घ्यायचं. माशाच्या साराला, रश्श्याला चांगली चव लागते. तर आता हे सगळे मासे आपण असे फ्राय करून घ्यायचे. मासे कुठे करपू द्यायचे नाहीत आपल्याला आणि चांगल्या प्रकारे ते फ्राय करून घ्यायचे आहेत. एका बाजूला मी तेल गरम केलेलं आहे, 2-3 चमचे तेल गरम झालं की आपल्याला त्याच्यात 10-12 लसणाच्या पाकळ्या ठेचलेल्या घालून घ्यायच्या आहेत. आणि तेल एकदम असं गरम करायचं नाही, साधारण आपल्याला गरम केल्यावर फोडणी करायची आहे. नंतर आपल्याला 10-12 कढीपत्त्याची पानं तीसुद्धा फोडणीमध्ये घालायची आहेत आणि कढई जरा मी हलवून घेतलेली आहे. आता तेल लाल झाल्यावर आपल्याला त्याच्यात 2 ह्या गावठी मिरच्या आहेत, तिखट असतात, त्या मी घातलेल्या आहेत. तिखट तुम्हाला तुमच्या आवडीप्रमाणे करायचे आहे. मिरच्या घातल्यानंतर आपल्याला त्याच्यात काय घालायचं आहे, तर अशा प्रकारे मी बटाटे कापून घेतले आहेत, उभे काप करून ते घातलेले आहेत. तुम्हाला आवडत नसला बटाटा नाही घातला तरी चालेल, पण याच्यामध्ये बटाटा घातला तर आणखीन टेस्ट छान लागते.
चांगलं ढवळून घ्यायचं आहे आणि बटाटा आपल्याला थोडा वेळ झाकून ठेवायचं आहे, जेणेकरून जरा शिजला जाईल. थोडं झाकणावर पाणी ठेवायचं आहे. एक 2-3 मिनटं झालेली आहेत. आपला बटाटा आता लाल झालेला आहे. आपण आता जरा ढवळून घेऊया. सालं सकट बटाटा घातला ना, सालासकट का तो मोडला जात नाही रसामध्ये वगैरे. आता मी इथे आलं लसणाची पेस्ट घातली 1 चमचा, तीसुद्धा चांगली फोडणीवरती परतून घेते. नंतर आपल्याला बारीक चिरलेली कांद्याची पात आणि अर्धा उभा चिरलेला लाल कांदा घालून घ्यायचा आहे फोडणीमध्ये आणि जरा मऊ होईपर्यंत आपल्याला हे ढवळत राहायचं आहे. तुम्ही बघू शकता आता आपला हा कांदा, कांद्याची पात सगळं असं मऊ झालेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे तर आपल्याला आता ह्याच्यात रेग्युलर आपला मसाला असतो ना, लाल तिखट, ते घालून घ्यायचं आहे. इथे मी 1.5 चमचा घातलेला आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे करायचं आहे. तो सुद्धा आपल्याला कांद्याबरोबर चांगला ढवळून घ्यायचा आहे. करपू नये म्हणून आपल्याला 2-3 चमचे पाणी घालायचं आहे. तर इथे मी झाकणावरचं 2-3 चमचे पाणी घालणार आहे. मसाला कुठेही आपला जळला जाणार नाही, करपला जाणार नाही म्हणून. आता चांगलं ढवळून थोडा वेळ झाकून ठेवायचं आहे 2-3 मिनटं. 2-3 मिनिटांनी झाकण काढून घ्यायचं आहे. कांदा बटाटा आपला साधारण मऊ झालेला आहे. आता आपल्याला ही 2 टोमॅटोची पेस्ट केलेली आहे प्युरी, ती घालून घ्यायची आणि ढवळून घ्यायचं आहे चांगलं. ढवळल्यावर मी मिक्सरच्या भांड्यातलंच पाणी घातलेलं आहे. तुम्ही जाड पातळ तुमच्या आवडीप्रमाणे करा. चांगलं ढवळून घ्यायचं आहे आणि थोडा वेळ झाकून ठेवायचे. उकळी आली की आपल्याला झाकण काढायचं आहे. तर उकळी आपली आलेली आहे. आता आपल्याला याच्यात 2-3 चमचे चिंचेचा कोळ घालायचा आहे. तुम्ही आगळसुद्धा घालू शकता, पण ह्यानी चिंचेचा कोळानी मच्छीचा रस्सा वगैरे जरा जाडसर होतो म्हणून मी चिंच घातलेली आहे. आता मी इथे चवीपुरता मीठ घातलेला आहे. बटाटा आपला तसाच आहे, कुठेही मोडला गेलेला नाही. आता आपल्याला हे मासे असे या रसात सोडून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे ते व्यवस्थित लावून घ्यायचेत. चमच्याने ढवळायचे नाहीत आपल्याला ते, आणि असे ढवळून आपल्याला ठेवून द्यायचेत. वरून भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घाला, वास खूप छान येतो मग ग्रेव्हीला. आणि झाकून ठेवा. एक 4-5 मिनिटांनी आपण बघूया. चांगली उकळी आलेली आपल्या रसाला. पुन्हा एकदा असं ढवळून घ्यायचं आहे, थोडा वेळ पुन्हा झाकून ठेवायचं आहे.
तर हे मासे इकडे तळ्यामध्ये याचं पालन करतात आणि 12ही महिने वसईला हे मासे मिळतात. कुर्ला मासा तर खूप चव लागते ह्या माशाला. तुम्हाला कुठे मिळाला तर मार्केटमध्ये तर नक्की ट्राय करा आणि तुमच्याकडे या माशाला काय म्हणतात ते जरूर सांगा. अशा प्रकारे आपलं एक माशाचं कालवण माझ्या पद्धतीने तयार झालेलं आहे. तर तुम्ही कशा पद्धतीने करता ते मला जरूर कमेंटमध्ये सांगा. रेसिपी आवडली असल्या तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सरोज कुकिंग वर्ल्डला पुन्हा भेट द्या. रेसिपी संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. Thanks for watching.